सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
10 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता भगवान महावीर जयंतीनिमित्त स्थानिक सराफा येथील जैन मंदिरातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत रथ, इंद्रध्वजा, बँडबाजा, कलशधारी महिला सहभागी झाल्या. या मिरवणुकीत भगवे कपडे परिधान केलेल्या महिला आणि पांढरे कपडे परिधान केलेल्या पुरुषांसह समाजातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही मिरवणूक खामगाव शहराच्या मुख्य रस्त्यावरून देवजी खिमजी मंगल कार्यालयात संपली. येथे मिरवणुकीचे रूपांतर सभेत झाले. दरम्यान विविध ठिकाणी नागरिकांनी अल्प उपहार देऊन मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीनंतर झालेल्या या सभेत प्रमुख वक्ते म्हणून गोसे महाविद्यालयाचे प्राचार्य धनंजय तळणवरकर उपस्थित होते. ते म्हणाले की भगवान महावीरांनी आपल्याला दिलेला विश्वशांती, अहिंसा हा सर्वोच्च धर्म आहे. हा मंत्र आजच्या काळात खूप उपयुक्त ठरत आहे. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रातील अन्नकुटी परिवार, शैक्षणिक क्षेत्रात मूकबधीर विद्यालयाचे संस्थापक डॉक्टर मधुसूदन भट्ट आणि प्राणीरक्षा व जीव दया हेतू सुरभी गोशाळेचे उद्धवजी नेरकर यांचा सत्कार आणि सन्मान केला. सभेनंतर मातोश्री तरुणाबेन शहा यांच्यातर्फे भोजन प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हिरेनबाई लोडिया, सुभाष बेगानी, संजय छलानी, सोहन झांबड यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन राजेश शहा यांनी केले आणि आभार प्रदर्शन समीर संचेती यांनी केले. कृतज्ञता व्यक्त केली. नगरपालिका आणि नॅशनल हायस्कूलमध्ये भगवान महावीराचे सामूहिक अभिवादन करण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.